श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज पुत्रदा एकादशी आहे आणि उद्या तुम्हाला माहिती आहे 22 जानेवारी 2024 उद्या रामाची प्राणप्रतिष्ठा आहे आणि घरोघरी अक्षदा पोहोचलेल्या आहेत आणि निमंत्रण आमंत्रित केलेलं आहे सगळ्यांना, या पत्रिका पोहोचवलेली आहे. पण आज त्याच्या पहिले आज एकादशी आहे आणि उद्या द्वादशी आहे. तर आज एकादशीच्या निमित्ताने मी माझी दर 15 दिवसाची मी एकादशी उपवास करते आणि श्रीकृष्णाची पूजा करते. इथं बालाजीचा छोटा फोटो आहे माता लक्ष्मीसहित आणि इथं बालकृष्णाचा अभिषेक करून महापूजा करत असते प्रत्येक एकादशीला. तर आज मी तुम्हाला कुठली सेवा करायला पाहिजे, तर उद्या दीपोत्सव म्हणजे प्रत्येक घरोघरी पणत्या लावायच्या सांगितल्या, म्हणजे एक दिवाळीचा सण साजरा करायचा आहे. हे घरोघरी गल्ली गल्लीमध्ये प्रत्येक लहान मुलापासून सर्वांना माहिती आहे की उद्या दिवाळीच्या सणासारखा दणदण दिवाळीचा सण करायचा आहे. पण त्याचबरोबर मी एक महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे की घरोघरामध्ये जे ही पत्रिका सर्वांना मिळालेली आहे, तर जे हे श्रीराम जन्मभूमी मंदिर अयोध्यामध्ये जे निर्माण केलेले आहे, तर या बाजूला तुम्हाला एक व्हाईट एच पेपरमध्ये पत्रिकाच्या बाजूला तुम्हाला अक्षता भेटल्या असतील, त्या अक्षताचं काय करायचं आणि या फोटोचं पण काय करायचं ही पण मी माहिती सांगणार आहे. तर ही आज एकादशीची माझी पूजा तुम्हाला दाखवते मी. तर आज एकादशीच्या निमित्ताने हे दररोज मी श्री व्यंकटेश स्तोत्र याच्याबद्दल पण खूप महत्त्वाची माहिती देणार आहे. कितीही बेकार आणि किती सात जन्माची दरिद्री आणि संकट आणि तुम्ही संकटात दुःखात असतील तर हे व्यंकटेश स्तोत्र जे आहे तुम्ही जर हे नित्यनेमानं याचं एक मंडल केलं, एक मंडल म्हणजे काय ती पण माहिती सांगते. हे एक मंडल केलं म्हणजे मुलीचे लग्न होत नसेल तर मुलगी करू शकते आणि ज्याला पैशाची हानी आहे तर त्यांनी जर केलं तर त्यांनी किती करायला पाहिजेत आणि ज्याचं लग्न होत नाही त्यांनी किती करायला पाहिजेत आणि ज्याला दरिंदी मागे आहे आणि पैसा टिकत नाही त्यांनी किती करायला पाहिजेत. हे व्यंकटेश स्तोत्र इतकं पॉवरफुल आहे, पण याची बसण्याची हे पूजा याची सेवा कधी करायला पाहिजे, त्याचं व्रत आहे फक्त 3 दिवसाचं, तर हे कसं करावं तर ही सुद्धा मी माहिती सांगणार आहे. हे जर तुम्ही हे वारंवार हे जर रोज तुमच्या घरामध्ये केलं तर तुमच्या संसारामध्ये कुठलेही विघ्न येणार नाहीत. दुसरी गोष्ट, साता जन्माची दरिद्री असेल ती दूर पळते आणि श्रीकृष्णाच्या निमित्ताने नारायणाच्या व्यंकटेशा स्तोत्र वाचल्यानंतर त्यांची कृपा आपल्यावर अशी होती की आपल्या संसारामध्ये कितीही संकट आले तर ते हे संकटावर मात करणारं आहे आणि प्रत्येक आपल्या दुःखामध्ये साथ देणारं आहे. असं त्याच्यामध्ये सुद्धा वाक्यामध्ये या स्तोत्रामध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही हे रोज संकट स्तोत्र हे पठण केलं तर तुम्ही मोक्षाच्या दारी जाणार आहेत. न तुम्हाला प्रत्यक्षात बालाजी तिरुपती म्हणजे श्रीकृष्ण आपल्याला ह्यांचं प्रत्यक्षात ही मूर्ती प्रगटेल आपल्यासमोर. जर हे संकर्ष स्तोत्र तुम्ही वाचन केलं हे मनापासून आणि तुम्ही मनामध्ये जर तुम्ही एक काहीतरी इच्छा संकल्प करून जर हे व्यंकटेश स्तोत्र केलं तर हे जे मूर्ती तुम्हाला दिसते ते ही प्रत्यक्षात तुमच्या बाजूला प्रगटणार आहे आणि तुम्हाला प्रत्यक्षात तुम्हाला हे दर्शन मिळणार आहे. तर हे एका तुम्हाला हे कसं करायचं, कुठलाही संकल्प असू द्या तुमचा, तर ते पूर्ण होण्यासाठी हे व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला गुरुवारी रात्री 12 वाजता, ठीक 12 वाजता, तर 12च्या पहिले तुम्हाला आंघोळ करायची आहे. रात्री 12च्या पहिले आंघोळ झाली पाहिजे, तर बरोबर 12ला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आणि 12ला एक आसन, निळ्या कलरचं आसन घ्यायचं आहे आणि देवघराच्या समोर तुम्हाला आसन टाकून तुम्हाला हे व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एकाच वेळेस हे मराठीमध्ये आहे. जर संस्कृतमध्ये केलं तर याला फक्त 3 मिनटं वाचायला लागतात. हे मराठीमध्ये आहे तर मला ह्याला 15 मिनटं वाचायला लागतात. तर ह्या 181 ओव्या आहेत, त्याच्यामध्ये श्लोक 181 आहेत आणि संस्कृतमध्ये फक्त 15 श्लोक आहेत. तर हे मराठीमध्ये केलं तर 21, एकाच वेळेस 21 करायचे, असं 3 दिवस करायचं तुम्हाला. आणि तुम्ही जर याच्यामध्ये केलं, संस्कृतमध्ये केलं तर तुम्हाला एकाच दिवशी 108 करायचे. म्हणजे गुरुवारी रात्री 12 वाजता बसायचं, गुरुवारी रात्री 1, शुक्रवार 2, शनिवार रात्री त्याचा संकल्प करायचा. तर तुम्हाला 3 दिवसामध्ये हे आपल्याला प्रत्यक्षात श्रीकृष्णाचं दर्शन होणार आहे आणि तुमच्यासमोर प्रगटणार हे श्रीकृष्णाची मूर्ती. हे हा जो गोविंद आहे, श्री व्यंकटेश्वराय आहे, तर हे तुमच्यासमोर तुम्हाला मूर्ती अंगाला काटा येतो. माझा हा खूप लोकांचा अनुभव आहे. तुम्ही गुगलवर चेक करा, तुम्ही ज्यांनी ज्यांनी केलं त्यांचा पण अनुभव मी तुम्हाला शेअर करायचा प्रयत्न करते कमीत कमी वेळामध्ये. तर खूप लोकांना अनुभव आलेला आहे. कुठलंही संकट असू दे, याच्यापेक्षा पावर कुठल्याही सेवेमध्ये नाही आहे. जर ही सेवा केली तुम्ही व्यंकटेश्वर स्तोत्राची तर ह्या सेवेमध्ये तुम्हाला 1000 पटीनं फळ प्राप्त होतं, कारण ह्याच्यामध्ये मोक्षच प्राप्त होतं तुम्हाला. या पुस्तकामध्ये एवढं पावर आहे. तुम्ही रोजचं पण एक वेळेस संध्याकाळ किंवा सकाळ जसा वेळ मिळेल तसा तुम्ही प्रवासामध्ये असो कुठे असो तुम्ही हे करू शकता. तर आज एकादशीच्या निमित्ताने मला हा खूप दिवसापासून हा व्हिडिओ टाकायचा होता, तर आज एकादशीच्या निमित्ताने मी तुमच्यासोबत शेअर केला. आता ही माहिती व्यंकटेश्वर स्तोत्राची दिलेली आहे. काही तुम्हाला याच्यामध्ये शंका असेल, काही विचारायचं असेल कसं करायचं तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता आजची पूजा तुम्ही बघू शकता. इथं बालाजी तिरुपतीचा मूर्ती फोटो आहे, हार घातलेला, वस्त्र घातलेले आहे. इथं बाळकृष्णाची मूर्ती आहे. इथं वस्त्र, फेटा आणि तुळशी अर्पण केलेली आहे एका छोट्या चौरंगावर. मी प्रत्येक एकादशीला अशीच पूजा असते माझी. आणि इथं खाली ड्रायफ्रूट ठेवलेला आहे, रांगोळी भोवती काढलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशाप्रमाणे ही आजची पूजा केलेली आहे. बाजूला पाणी ठेवलेलं आहे. मी जे पारायण करते, जे सेवा करते, तर हे पारायणामध्ये हे जे पाणी आहे त्याच्यामध्ये तुळशीचं पानसुद्धा ठेवलेलं असतं आणि हे पाणी मी माझ्या माठामध्ये ठेवून देत असते, माठामध्ये टाकत असते, सगळ्याला प्यायला देते. इथं धूप दीप लावलेला आहे, इथं पण एक कलश भरून ठेवलेला आहे, इथं दिवा ठेवलेला आहे, इथं धूप होता, तर इथं हा संप पूजा करून हा व्हिडिओ भरलेला आहे. अशा प्रकारे ही एकादशीची मी पूजा केलेली आहे. दुसरी गोष्ट, हे जे उद्याचा जे प्रत्येक घरामध्ये ही जी पत्रिका पोहोचलेली आहे, खेड्यापाड्यापासून तर शहरापर्यंत प्रत्येक ठिकाणी ही पत्रिका पोहोचलेली आहे. तर उद्यासुद्धा अशा प्रकारेच तुम्ही तुमच्या घरामध्ये नॉर्मल आपल्या मंदिरामध्ये जे पूजापाठ करतात तशी पूजापाठ करायची आहे. आणि ह्या ज्या अक्षदा आहेत आपल्या घरच्या बाळकृष्णाला किंवा रामाची तुमच्याकडे मूर्ती असेल, श्रीरामाची, राम लक्ष्मण सीता किंवा मग नुसती रामाचा फोटो असेल तर तुम्ही स्वच्छ पुसून घ्यायचा फोटो असेल तर आणि मूर्ती असेल तर पंचामृताने अभिषेक करायचा आणि ह्या अक्षदा आणि कुंकू, गंध आणि चंदन लावून हा अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे काहीच नसेल तर आपल्या घरच्या देवाला सुद्धा तुम्ही ह्या अक्षदा अर्पण करू शकतात. मग आता त्याच्यानंतर या फोटोचं काय करायचं, तुम्ही हा फोटोच्या पाठीमागं पूर्ण माहिती दिलेली आहे की हे मंदिर कसं उभं केलेलं आहे. या पत्रिकेमध्ये सर्व माहिती दिलेली आहे, मूर्ती कशापासून तयार केलेली आहे, मंदिर कसं तयार झालेलं आहे, किती वर्ष लागलेले आहे, हे जन्मभूमीचं सगळी माहिती या पत्रिकेमध्ये आहे. तुमच्याकडं असेल तर तुम्ही नक्की ही पत्रिका प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलेलीच आहे, तर तुम्ही वाचू शकता, पूर्ण माहिती आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला उद्या रामलीलाची प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने तुम्ही सेवा काय करायची, हा एक इतका मोठा आपल्यासाठी दिवस आहे, दिवाळीपेक्षा मोठा, माझ्यासाठी तर दिवाळीपेक्षा मोठा आहे, तुमच्यासाठी पण नक्कीच असणार आहे. तर तुम्ही उद्या श्री रामरक्षा स्तोत्र आपल्या मुलांच्या जीवनामध्ये कुठलंही संकट असू दे, अभ्यासाचं असू दे, नोकरीचं असू दे, आजकाल नोकरीसाठी मुलं एवढं शिक्षण शिकूनसुद्धा काही ना काहीतरी संकटामध्ये असतात, प्रॉब्लेममध्ये असतात. नोकरीसाठी कितीही धक्के खाल्ले तर ते आज बरेच आपल्या भारतामधले मुलं घरामध्ये बसून आहेत, मुलीसुद्धा घरामध्ये बसून आहेत. तर त्यांच्यासाठी उद्या श्रीरामाच्या निमित्ताने हे जन्मभूमी जे आहे तिथं जे मंदिर उभारलेलं आहे, उद्या जे रामाची पूजा होणार आहे त्या त्या निमित्ताने रामरक्षा स्तोत्र जसं जमल तसं सकाळपासून तर रात्रीपर्यंत आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीच्या कामामध्ये यश प्राप्त होण्यासाठी, घरामध्ये जे काही संकट असेल तुम्हाला संसारामध्ये, घर संसारामध्ये, तर नक्कीच तुम्ही एक संकल्प घ्यायचा आहे. आणि उद्या जे पूजा होणार आहे महापूजा, त्या ब्रह्ममुहूर्तावर हो किंवा रात्री झोपेपर्यंत, सकाळपासून तर रात्रीपर्यंत स्वच्छ कपडे घालून आंघोळ वगैरे करून तुळशीला जल अर्पण करून, सूर्याला जल अर्पण करून, इष्टदेवतांची, आपल्या घरच्या देवांची, सगळ्या देवांची पूजा करून तुम्हाला रामरक्षा स्तोत्र, जी काही इच्छा आहे तर थोडीशा ह्याच अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि ह्या अक्षदा मंदिराच्या समोर बसून देवपूजा झाल्यानंतर संकल्प करून जी काही इच्छा आहे आपल्या, तुमच्या मुलांची काही इच्छा असेल, शिक्षणामध्ये, अभ्यासामध्ये काही कुठं कमी पडत असतील, ऐकत नसतील आणि कामामध्ये यश येत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, कुठलंही संकट असू द्या, तर हा खूप मोठा मुहूर्त आहे आणि खूप मोठा दिवस आहे. तर उद्या संकल्प करून हा अक्षदा हातामध्ये, उजव्या हातामध्ये घेऊन डावा हात त्याच्यावर ठेवून ह्या अक्षदा तुम्हाला रामाच्या चरणी ठेवायच्या आहे. श्रीकृष्णाच्या चरणी ठेवल्या तरी पण चालतात आणि संकल्प करून एक वेळा तुम्हाला रामरक्षा स्तोत्र वाचायचं आहे. तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता, तुमच्याकडे पुस्तक नसेल तर, किंवा टीव्हीवर लावू शकता किंवा मग मोबाईलमध्ये तुम्ही सर्च करून वाचू शकता. पण एक वेळा हे करा आणि हे संकल्प करून तुम्हाला बघा किती लवकरात लवकर त्याचा फळ प्राप्त होईल. तुम्ही ही जी सेवा आहे तर सोडू नका. चला, तुम्हाला राम रक्षा स्तोत्र जर तुम्हाला जमलंच नाही तर तुम्ही दुसरी सेवासुद्धा करू शकतात. श्री राम हनुमानाची सुद्धा सेवा करू शकतात. हनुमान चालिसा एवढं सोपं आणि 3 ते 4 मिनिटामध्ये हनुमान चालिसा जे तुम्ही वाचायला बसलात तर तुम्ही उद्या जसा वेळ मिळाल तसा तुम्ही 21 वेळा हनुमान चालिसा वाचू शकता. ही एक सेवा झाली, पॉवरफुल सेवा. दुसरी गोष्ट, हनुमान चालिसा तुम्हाला 21 वेळा नाही जमली तर तुम्ही 11 वेळा करू शकता. तिसरी गोष्ट, 11 वेळा नाही झाली तर तुम्ही 7 वेळा करा. 7 वेळा नाही झाली तर तुम्ही 5 वेळा तर नक्कीच करू शकता. आणि खूप कामामध्ये आहेत, घरकामामुळे तुम्हाला महिलांना जर मेन करून महिलाला जर टाईम नसेल भेटत तर तुम्ही नक्की एक वेळा तरी हनुमान चालिसा एक रामाची सेवा म्हणून आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या स्वतःसाठी, तुमच्या मुलाबाळासाठी, आपल्या नवऱ्याच्या कामामध्ये यश येण्यासाठी, घरामध्ये सुखशांती राहण्यासाठी, सर्वांचं आयुष्य आणि आरोग्य एकदम सुदृढ आणि चांगलं ठणठणीत राहावं याच्यासाठी तुम्ही एक सेवा म्हणून रामाच्या चरणी ही सेवा तुम्ही अर्पण करावी आणि अशी प्रार्थना करावी. तुम्हाला जे काय तुम्ही कशामध्ये तुम्ही संसारामध्ये कोणत्या ह्याच्यामध्ये दुःखामध्ये आहेत, कशामध्ये तुम्ही आज जे तुम्ही हे जीवन जगता तर कोणत्या संकटातून जगता आणि हसून खेळून जगता, सगळ्यांचं सेम नसतं, प्रत्येकाचं आयुष्य वेगवेगळं असतं. तर तुमचं जे काही संकट आहे, जे काही प्रॉब्लेम आहे तर नक्की रामाच्या चरणी जो उद्याचा दिवस आहे तर असं समजा की आजचा एकादशीचा तर खूप मोठा आजचा आज पुत्रदा एकादशी आहे, आपल्या मुलांसाठी आजची एकादशी आहे, पुत्रदा एकादशी, आपल्या पुत्रांसाठी तुम्ही आजसुद्धा ही सेवा करू शकता. हनुमान चालिसाचं पठण करू शकता, व्यंकटेश स्तोत्र तुम्ही संस्कृतमध्ये केलं तर हे सुद्धा करू शकता, किंवा मग हनुमान चालिसा किंवा रामरक्षा स्तोत्र आज आणि उद्या जो कोणी हा व्हिडिओ आज पाहिल तर त्यांनी ही माहिती घेऊन तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर नाही केला तरी पण चालेल, इच्छा झाली आवडला असेल तर नक्की शेअर करा, नाही आवडला तर तुम्ही फक्त ही माहिती घेऊन फोन करून तुमच्या नातेवाईकांना जे काही ओळखीचे आहेत त्यांनासुद्धा तुम्ही ही सेवा सांगू शकता, जेणेकरून जे काही संकटे आहेत, जे काही साडेसाती आहे आपल्या मागं ती इथंच थांबावी. आजचा हा शेवटचा दिवस असावा संकटाचा सामना करण्याचा आणि दरिद्रीचा. आणि उद्यापासून सर्वांच्या जीवनामध्ये सगळं हसतं खेळतं वातावरण आणि प्रत्येक काम एकदम आसानीनं आणि सोप्या रीतीनं पार पडावं, प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त व्हावं आणि प्रत्येकाच्या इच्छा जे काय आकांक्षा स्वप्न असतील ते पूर्ण व्हावं अशी प्रार्थना करावी. आणि आजची जी पूजा आहे आवडली असेल तर शेअर करा.